बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
सध्या शेतीचा हंगाम सुरू आहे आणि शेतीच्या मशागतीला वेग आलेला आहे. तर मशागती करत असताना शेतकरी आपापल्या शेतामध्ये ट्रॅक्टरद्वारे नांगरणी करण्याच्या लगबगीत दिसून येत आहेत. मात्र आता एक धक्कादायक घटना घडली आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील कापूस वाडगाव येथे. या ठिकाणी ट्रॅक्टर विहिरीत कोसळून शेतकरी जाग्यावरच ठार झाला आहे. वैजापूर तालुक्यातील कापूस वाडगाव येथील ही धक्कादायक घटना आहे. शेतामध्ये नांगरणी सुरू असताना ट्रॅक्टर विहिरीत गेला आणि त्यानंतर शेतकऱ्याचाही त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ट्रॅक्टर विहिरीत कोसळून चालक ठार झाला आहे. ही घटना तालुक्यातील कापूस वाडगाव येथे बुधवारी दुपारी 2 वाजता घडली आहे. अमोल अशोक गिरी, वय वर्ष 40 वर्ष, कापूस वाडगाव असे मयत झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. अमोल हे त्यांच्या शेतामध्ये नांगरणी करत होते. विहिरीला कठडे नसल्यानं ट्रॅक्टर विहिरीत जाऊन कोसळला. अचूक अंदाज न आल्यानं शेतकऱ्याकडून ट्रॅक्टरचा तोल गेला आणि ट्रॅक्टर विहिरीत गेला. या दुर्घटनेत शेतकऱ्याचा जागेवरच मृत्यू झालाय. परिसरातील शेतकऱ्यांना ही घटना समजल्यानंतर त्यांनी घटनास्थळी जाऊन क्रेनच्या साह्यानं ट्रॅक्टर आणि मयत चालक यांना विहिरीबाहेर काढलाय. वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले असा परिवार आहेत. मात्र सदरील घटना अतिशय दुर्दैवी मानली जाते आहे. परिसरात या दुःखद घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. कापूसवाडगावचे सरपंच नानासाहेब थोरात, पोलीस पाटील गणेश कदम, पंजाबराव थोरात, शिवसेना शाखा अध्यक्ष शाखा सचिन निगळ, महेश्वर सोनवणे, वाल्मिक कदम, सोमनाथ सोनवणे, गणेश तिपाली, सचिन तिपाली, सुधीर फुकटे आणि किरण फुकटे यांच्यासह हेमंत सोनवणे, सागर गवळी अनेक नागरिकांनी आणि ग्रामस्थांनी घटनेकडे धाव घेत अमोल यांच्यासाठी बचाव कार्य सुरू ठेवलं. मात्र दुर्दैवी या घटनामध्ये शेतकऱ्याचा दुर्दैवी अंत झालाय.